नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. बकासूर सगळ्यांचा लाडका बैल, या बैलगाडा क्षेत्रातला बैल. परंतु तुम्ही बघितलंय बकासूर एक महाराष्ट्रातल्या सगळ्या नंदींच्या सोबत पळालेला आहे, अगदी सगळे टॉपची म्हणा तुम्ही. परंतु एक असा बैल जो बैल बकासूरच्या नेहमी विरोधातच पळतोय, बकासूर सोबत तो कधी पळालेला नाही आजपर्यंत. आता बैलगाडा क्षेत्राला खूप वर्ष झाली, परंतु एक 2 ते 3 वर्ष झाले बकासूर सोबत तो अजून पळालेला नाही. बकासूर सोबत पळतोय पण तो गाडी शेजारी तरी लागते. नक्की काय प्रॉब्लेम आहे, नक्की कुठे कोणता बैल आहे तो बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण बोलतोय साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत फुलेरे यांचा 722 महान भारत केसरी हरण्याबद्दल. कारण माहिती आहे सगळ्या महाराष्ट्राला हरण्या पण काय चीज आहे या बैलगाडा क्षेत्रात. जसा बकासूरचा ठसा सगळ्या महाराष्ट्रावर बकासूरनं उमटवलेला आहे, तसा 622 द्वारलीकरांचा हरण्या याचा सुद्धा ठसा सगळ्या महाराष्ट्रभर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे त्या बैलाचं रेकॉर्ड पण मोठं आहे. महान भारत केसरी पासून तो चर्चेत आला, कारण कुणाला एवढं माहीत नव्हता तो महान भारत केसरीच्या मैदानामध्ये तो सुंदर सोबत पळाला आहे, पब्लिकनं पळाला आणि तिथून त्यानं एक नंबर केलेला पब्लिक पळून, त्याच्यामुळे तो चर्चेत आला बैल. नक्कीच बकासूर आपला आणि 622 हरण्या हे कधी पळतील किंवा यांचं रेकॉर्ड काय आहे, नक्की नक्की यांचं जे रेकॉर्ड जे आहे ते एकमेकांच्या विरोधात समान पारडा आहे असं मी म्हणत नाही की वरचढ आहे. हा वरचढ तो आहे बैल, कुणाला माहीत नसेल त्या बैलाचं रेकॉर्ड एक दोन बिनजोड झाले त्या बकासूरच्या आणि 722 हरण्याच्या, दोन्ही बिनजोडमध्ये हरण्यानेच बाजी मारली. हे संबंध महाराष्ट्राला एक मी सांगतोय, कारण की सगळ्यांना माहीत पाहिजे, कारण की तो पण बैल एक टॉपचा बैल आहे, टॉपच्या पायऱ्यात पळतो. कारण बकासूर सोबत अजून तो पळालेला नाहीये. नक्की सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे की द्वारलीकरांचा हरण्या आणि आपला बकासूर ही जोडी एकदा मैदानात दिसावे. कारण की तुम्हाला माहितीच आहे, खूप जणांनी त्यांना प्रश्न पण विचारले की बकासूर हरण्या कधी दिसतील तुम मैदानामध्ये, परंतु बकासूरच्या मालकाने पण सांगितले की दोन्ही आता कसं आहे, त्यांनी तरी विचारलं पाहिजे, पुढच्यांनी विचारलं पाहिजे की कधी पळणार आहे. नक्कीच आमची पळवायची इच्छा आहे. आणि परत हरण्याच्या मालकाला प्रश्न विचारला की कधी पळवणार आहे तुम्ही जोडी, परत त्यांनी पण तेच उत्तर दिलं. नक्कीच आता कसं झालंय, हे म्हणतायत त्यांनी सांगितलं पाहिजे, ते म्हणतायत ह्यांनी सांगितलं पाहिजे, आणि तिथं अडकून बसले. नक्की तिथं ते थांबलेली आहे जोडी पळण्याची, कारण की दोन्ही पण बैले टॉपचे आहेत, हुकमी एक्के आहेत, त्याच्यामुळे ही जोडी थांबलेली आहे पळण्याची बरं का संबंध महाराष्ट्राला. कारण की तुम्ही बघितले बकासूर अगदी मथुर सोबत सुद्धा पळाला. अगदी मथुर आणि बकासूर हे विरोधात पळत होते, कट्टर विरोधी म्हणा तुम्ही, परंतु ते बैल दोन्ही एकत्र आली, संबंध महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आलं. असंच मला वाटते असं की हरण्यासोबत एकदा पळावा बकासूर, कारण हरण्या त्यांच्या मुलाच्या नावाने पळतो, त्यांचा मुलगा या जगात नाही आहे. त्याच्यामुळे एकदा मामांना एक विनंती करतो मी की आपल्या बकासूरला हरण्यासोबत नक्कीच एक दिवस पळू द्या. संबंध महाराष्ट्राला तो बघायचे, तो पळ बघायचे. नक्कीच हरण्याचे मालक आहेत, त्यांच्या पण डोळ्यात पाणी येईल, कारण की त्यांना त्यांचा पण आवडता बैल बकासूरच आहे. परंतु जर तरवरती थांबलेला आहे, त्याच्यामुळे तो निर्णय एकदा घ्यावा आणि एक मोठ्या मैदानात आपल्याला बकासूर आणि महान भारत केसरी हरण्या ही जोडी पळताना बघायची इच्छा आहे. कारण हरण्या जरी उजव्या खांदी पळत असला तरी बकासूर दोन्ही खांदी पळतोच. नक्कीच मामांना पण एक सांगणं आहे, हात जोडून विनंती करतो मामा की एकदा ट्राय करा, मोठ्या मैदानात हरण्यासोबत बघायचे आपल्याला पळ. आपला वाघ सगळ्या बैलांसोबत पळाल्या महाराष्ट्रातला असा कुठला बैल नाही टॉपचा त्याच्यासोबत राहिले. हा एक बैल राहिलाय पण त्याच्यासोबत एकदा पळाला तो, त्याच्यामुळे आपण बोलतोय बाब्यासोबत, बुलढाणाचा बाब्या एकदा बिनजोड पळाली होती. आपला बकासूर आणि बब्या सोमा ड्रायव्हर त्याच्यावरती गाडीवरती ड्रायव्हर होते आणि विरोधात गाडी होती बाजी, करंजे फुलचा बाजी. त्या बाजीनं आपल्या गाडीला पराभव दाखवला होता. परंतु आपल्याला हरण्यासोबत गाडी खूप इच्छा आहे, महाराष्ट्राची इच्छा आहे. मी मागे सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता हरण्यासोबत की हरण्या आणि बकासूर एकदा पळू द्या, परंतु आता ती इच्छा खूप शिगेला गेली, कारण की ही टोळी खरंच ही जोडी बघू द्याच महाराष्ट्राला नक्कीच. आता कधी पळते कधी नाही हे आता मामा आणि 722 हरण्याचे मालकच ठरवतील. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. आणि आपलं इंस्टाग्रामला अकाउंट आहे, ते इंस्टाग्रामच्या अकाउंटला Kiran shirtode Blogs, घोटचा सर्जाचा आणि बकासूरचा फोटो आहे, तिथे नक्कीच तुम्ही मला फॉलो करा. तिथं डायरेक्ट मेसेज पण करू शकता, आपण तिथून बोलू शकतो आपल्या फॅन्ससोबत. धन्यवाद.